धन्यवाद. कलाभूषण कलाप्रेमी तानाजी भोसले लोकनाट्य तमाशा मंडळाची गण आणि गवळा तायकुळा पाहूया कृष्ण गोपिका यांची सुंदरशी कृष्ण लीला. कंसाच्या कारागृहात त्याचा जन्म झाला. कंसाच्या कारागृहात त्याचा जन्म झाला आणि वसुदेवाने यमुना नदी पार करून आमच्या स्वाधीन केला. कृष्ण लीला.
रसिको, या ठिकाणी गणगवळण संपलेली आहे. गणगवळण म्हटलं की सतयुगाला. आता आपल्याला कलियुगामध्ये प्रवेश करायचा म्हटल्यानंतर हिंदी मराठी चित्रपटातील गाण्यांच्या कार्यक्रमाकडे वळायचं आहे. तत्पूर्वी त्याची म्हण आहे, समुद्राचं मीठ डोंगराच्या आवळे येते एका समयाशी, समुद्राचं मीठ डोंगराच्या आवळे येते एका समयाशी, तुम्ही वृक्ष आम्ही पक्षी आलो तुमच्या छायेशी, नका धुडकावून लावा मा कलावंताशी, हीच अपेक्षा आपल्या पवित्र चरणापाशी. या, अरे कोण आहे का नाही? या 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 या. हा, काय झाले?
तुम्ही आता वयस्कर झालोया, बरोबर आहे का?
हा हा, ते खरंय, ते खरंय.
तर आपला तरुण मंडळ आहे त्यांच्या ताब्यात यात्रेचा कारभार दिला आणि सगळं गाव कारभार त्यांनी चालू द्या.
हा, असं म्हणता. लय भारी बोलला, माझ्या मनातलं बोलला.
हा हा
आजकाल माहितीये का, आता आपलं वय होत होत आलो आणि कुठपर्यंत आपण गावाचा गावगाडा हाकायचा आहे, त्यापेक्षा तरुण मंडळीच्या ताब्यात देऊया आणि पुढच्या तयारीला लागूया.
हा अहो आता संपलंय. हा, तेव्हा आपले मित्र आहेत बापू आणि लखन, दोघांनी संघच बोलवायचे.
बाप बापूरावला बोलवून घेऊया का? या बापूराव लखन. या या.
कसं काय झालं दादा?
बरं चाललंय.
बायका पोरं, माता म्हातारी, यंदा तुझ्या आईला कुठे ठेवली?
खुशाल सगळे काय ठीक आहे. आईला कोणी ठेवली?
मला सांग, घरदार वाटून घेतलं, जमीन जुमला वाटून घेतला, तसं आई वडिलांची वाटणी झाली का नाही?
हा घेतलं घेतलं ना. हा आई वडिला
वडील कुणाकडे
धाकट्याकडे आहे, माझ्याकडे आहे.
आणि म्हातारी मग तुझी आई तू ठेवली का नाही?
अरे जेवाय खया म्हणला.
जेवाय बोंबल की जेवाय
हे बघा, आम्ही काय ठरवलंय माहितीये का?
काय?
चालू वर्षी यात्रा कमिटी तुम्ही तुमचं तुम्ही बघायचंय.
बर,
हा नाही का?
काळजी करू नका, तमाशा आम्ही दोघे एक नंबर आणतो.
हा
तमाशा नाद करा सामान नसलेल्या बायांचो
हा
एका गाव का तुम्हाला सरळ हाणायचं नाही.
अव देखूनपणाला चांगली असणाऱ्या बाया गाव असं खुश झालं पाहिजे.
हा
तरण्या पोऱ्या घेऊन येतो.
करण्या पण दादा, पण गेल्या वर्षी तुमच्या आमल्यानं तमाशा चालू असताना त्या बाईचा परकर चोरला का नाही?
हा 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 काय केलं? हा हा हे तुझ्या मारे. अरे तो वाऱ्यानं उडून गेला त्यांना आणून दिला.
असं म्हणताय?
हा
काळजी करू नका, तमाशा एक नंबर आणतो आम्ही दोघ जण.
या येतो आम्ही.
तुम्ही तवर काळी एका साईडला आणि पांढरी एका साईडला काढा.
काय वर्गणी म्हण की लखन, कार्यक्रम ठरवाय गेले पाहिजे.
आले का वर्गण वर्गणीच बसतोय की काय काय कार्यक्रम आहे? पण कार्यक्रम कुठे मिळतोय रे?
कार्यक्रम कुठे मिळतोय?
हो
अरे तमाशाच्या सेंटरवर गेले पाहिजे.
सेंटर आहे काय?
काय
सेंटर कुठं आहे?
कराडला गेले पाहिजे.
हे जाईल.
गावात एसटीनं जाऊ आणि तिथनं टांगा ठरवू.
हा हा बरोबर आहे. म्हणजे तिथनं आपल्याला कराड शहरातली माहिती नाही, तिथनं काहीतरी बघून आपल्याला जाऊया.
हा चल वर.
नमस्कार मंडळी, मला माझा परिचय तुम्हाला कळलाच असेल, जरी तुम्हाला कळला नसेल तर माझा परिचय मी करून देतो. ह्या कराड सिटीचा म्हणजे कराड शहराचा माहित्या टांगेवाला मलाच म्हणतात. सकाळपासून मी टांगा घेऊन आलोय, पण एक देखील गिरायक नाही, एक देखील भवानी नाही. पण माझ्या मित्राला बघून एक असं वाटवलं, अंधार झाला की त्याला रात्र म्हणतात, अंधार झाला की त्याला रात्र म्हणतात, तांदूळ शिजले की त्याला भात म्हणतात. अहिल्याबाई होळकर, महाराष्ट्र कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, आंबेडकर बाबा यांना जर कोण ओळखत नसेल तर त्याला हिजड्याची जात म्हणतात.
सकाळपासून आपण टांगा घेऊन इथं आलोय, पण अजून एकही देखील गिरायक आलेलं नाही. थोडीफार ह्या चौकात वाट बघावी, नसेल तर पुढच्या चौकात जावं म्हणजे झालं. पण टांग्याला आता गिराईक लागलं गरजेचं आहे, कारण की टांगा जर चालला तर आपल्याला चार रुपये मिळतील आणि पोट पाणी आपलं चालल. जर टांग्याला गिराईक नाही लागलं आणि एखादी ते सवारी आपण नाही सोडली तर आपलं आज येळाचं पोट पाणी उपाशी मरल म्हणजे झालं, जाऊया म्हणजे झालं.
हे कराड तालुक्यात आलो.
चालून चालून फेस पडायची पाळी झाली.
मला वाटतंय टांगा मेडिकल मध्ये भेटत असेल.
टांग मेडिकल मध्ये टांग ते भेटते का? आ ती वेगळं, तू घोडा छाप वेगळं.
एक काम करूया, इष्टीत न उतरली त्या पुढच्या चौकात जाऊया.
चौकात बघ.
ए मोठा साहेब दिसतोय बर का.
आईला हितलं हितलं काय माहित नाही. साहेब दिसत, साहेबांनी विचारतो का
हो नमस्कार आवलाद. हो नमस्कार आवलाद. अरे आवलाद म्हणलं, अरे मोठा साहेब आहे,
नालायका, काय म्हणला तो एवढा रागाला आला, काय म्हणला त्याला?
मोठा साहेब आहे वाटतं.
माझ्या का त्याला म्हटलंच तरी काय तू?
काय रे खवण्या, लगा मारून मारून मला बुळ केलं, तू काय रडतोयस? ए बेकार माणूस दिसतोय बर का.
अ साहेब,
हे त्याला तुंतुन पाहिजे वाटतं.
तू तुला पाहिजे तो काय पवाडा म्हणायला
आता कळलं मला काय पाहिजे. नव्हतं डोले ग नव्हतं ग तुंतुन, हा खरं आहे ना. नव्हतं डोले ग नव्हतं ग तुंतुन, तुझ्या आईला नेली माझ्या मुसलमान.
ते नाही, ए नाही का ते नाही होय.
मग
आले का माय कोणी नेली म्हणला
महिला मुसलमानानं
हे आणि नेलेला तू सांगितलं, काढून कोणी आणलेलं तुला माहिती आहे? अरे नाम देवाचं लग्न लावलं गोऱ्या कुंभारान. अरे नाम देवाचं लग्न लावलं गोऱ्या कुंभारान. आणि ह्याच्या आईला काढून आणली माझ्या.
हे बी नवं वाटत नाही. हे त्यांच्या हातात नंदी बैल पाहिजे.
आता का ते बाकीचे विचारायचं राहू दे, किंवा हाणायला लागला ना की हाय कोणती तरी विचार.
दादा
हा
हे हलावताय.
अरे काय तू मार खायला लागला तो नक्की हाय कोणती विचार की आधी.
दादा हो इकडे माझ्या ह्याच्या ताटला वाच मोर लखन. हे काय हाल काय?
आज का का मार खायला लागला तू कोण आहे विचार घे. दादा हे नमस्कार आहे.
दादा इकडे
आयला ओळख नाही पाळख नाही का डायरेक्ट झोपता साहेब.
शा कराड शहरामध्ये तुम्ही थोडं नवीन दिसता.
हा नवीन आहे, नवीन आहे.
आम्ही लांबून आलोया.
लांबून आणूस का कमरला येणार दिलंस? मारून हाताला शेट आले.
छेटे बोंबल की छेट आधी तो तापलाय गडी त्याला खोटा उपासना
ए
दादा विचार नक्की तू कोण आहे?
म्हणजे तुम्ही ह्या कराड सेंटरला, ह्या कराड सिटीमध्ये तुम्ही नवीन दिसता.
नवीन नवीन आहे. आ तुम्ही कोण आहे आम्ही ओळख नाही.
म्हणजे मला ओळखलं नाही?
तुळ्यावर काय का तुझ्या बोचवले?
अरे नालायकानो, लहानापासून थोरापासून या कराड शहरमध्ये, कराड सिटीमध्ये जर माझं नाव विचारलं तर लहानापासून मोठ्यापासून सांगतात माझं नाव कोण आहे. आणि तुम्ही मला ओळखलं नाही?
लखन
लहानापासून मोठ्यापर्यंत ओळख तू ओळख नाही.
ह्यानं लय मारलं. मला विसरून दे त्याचं नाव काय.
लहान लहानापासून मोठ्यापर्यंत ओळखते कोण आहे तू ओळख नाही.
हो
मी मार खाल्ल्यापासून मी ओळखलं. लहानापासून मोठ्यापर्यंत ओळखते ते. तुम्ही शिंगा तर घोळत नाही.
शिंगवन का म्हशी बाजारात आहे?
मगा धरणाची आम्हाला झोपारतोस, तू आहेस कोण?
म्हणजे मला तुम्ही ओळखलं नाही?
नाही.
मग कान खुले करून ऐक, कान खुले करून ऐक. ह्या कराड सिटीचा महबूब टांगेवाला मलाक म्हणतात.
हे तुझ्या आईचा जो होतो महबूब टांगेवाला तुझ्या
आज का मी म्हटलं मोठा साहेब आईला का ह्याचा मार खायला लागलो.
मागा धरणं गुरागत मारले.
आईला मी म्हटलं मोठा साहेब आहे म्हणून मार खायला लागलो या जायचा धावतो.
नमस्कार पाहुणा.
आता कसा माणसासारखा बोललास?
कराड सिटीमध्ये तुम्ही नवीन दिसला, जरा म्हणलं तुमची थोडीफार टिंगल करावी.
गावच्या यात्रा त्याचा ठरवायचा तमाशा ह्या कराड शहरातल्या आम्हाला नाही माहिती.
बर, हा बर, काय
एक काम करा, तमाशाच्या सेंटरवर आम्हाला न्या.
अहो लगेच नेतो की, टांगा आहे माझा, लगेच नेणार ना.
टांगा कसा आहे, घरला घर खाओ पण व्यवहारला केलं राहो.
आत्ता कसं बोलला बरं. पण असा आहे, माझ्या टांग्याची गाठ आहे आणि मी पॅसेंजर करण्याच्या गाठ आहे. पुढं बसणाऱ्याला दहा रुपये, पुढं बसणाऱ्याला दहा रुपये आणि पाठीमागं बसणाऱ्याला पंचवीस पंचवीस रुपये.
हा सोपा आहे. लका इष्टीला पैसे घालवण्यापेक्षा टांग्यानं जाऊया की.
तुम्ही पुढं बसणार का पाठीमाग बसणार?
आम्ही माग बसणार.
माग बसणार. तुम्ही माग बसणार.
किती?
पुढं बसणाऱ्याला पंचवीस रुपये आणि माग बसणाऱ्याला दहा दहा रुपये.
हा ए एक काम करूया,
एवढं काय आमच्याकडे पैसा नाही, आपलं माग बसून जाऊ.
गरीब माणसं आहे, आण खाऊन दिवस काढतोया.
हे पुढे बसणार किती? दहा रुपये.
पुढं बसणाऱ्याला पंचवीस रुपये आणि पाठीमाग बसणाऱ्याला दहा दहा रुपये.
आणि माग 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 बसू काय?
हा, मी काय म्हणतोय, पुढं बसणाऱ्याला पंचवीस रुपये,
काय होय होय.
पुढं बसणाऱ्याला पंचवीस रुपये, पाठीमाग बसणाऱ्याला दहा दहा रुपये.
टांगा पे पंचवीस. हा का टांगा पेशल गडी दोन.
तिसरा माणूस बसला कामाचा नाही.
टांग्यात तिसरा माणूस बसता कामा नये.
अरे कसा घेणार आहे?
आम्ही दोघांनी पेशल टांगा केलाय, आम्ही दोघं टांग्यात बसणार, तिसरा माणूस घ्यायचा नाही.
तिसरा जर माणूस बसला तर तुझ्या आईला घोडा लावला.
अरे टांग
कुठला तो टांग्याचा काढ, टांग्याचा काढून
न सोडवून दुसरा टांग्याला घोडा लावणार.
हा टांग्याला म्हणतोय तुम्हाला.
तुमच्या लक्षात आलं?
बसवा
अजून एकदा येऊ द्या. पुढं बसणाऱ्याला पंचवीस रुपये, पाठी बसणार पाठीमागं बसणाऱ्याला दहा दहा रुपये.
माग बसणारा. हा
तुम्ही पाठीमागं बसणार का पुढं बसणार?
आम्ही माग बसणार आहे.
पाठीमाग दोन
टांगा पेशल माणसं दोन, आमच्या दोघांच व्यतिरिक्त तिसरा माणूस टांग्यात घ्यायचा नाही.
नाही, बरोबर आहे.
जायचं ठरलं.
ठरला व्यवहार, धरा माझ्या दांडक्याला.
का तुझी भावकी मिली वे?
त्याला धरायला लावतो.
अरे तसं नाही, जरा घोडा जुना झालाय, टांगा जुना झालाय, टांगा हलतोय, पाठीमागच्या दांडक्याला धरा, म्हणजे तुम्ही पडायचा नाही सा.
हा तुझं तू धर की.
बसला टांग्यात का रे हरामखोरा, टांग्यात बसतोय का माझा मात जिरवतोय?
टांग्याचं हलतंय कसं?
अरे बाबा धडधडीचा रस्ता आहे. टांगा पेशल, माणसं दोन, पाठीमागे बसणाराला दहा दहा रुपये, पुढे बसणाराला वीस वीस रुपये. टांग्यात ताबडतोब बसा. बसला टांग्यात?
बसली बस बाप्या
लगेच आलो.
उचलू.
हे अरे शॉर्टकट असेल, शॉर्टकट.
अरे आई घालायला मी पाय उचलायचो होतो तवर येऊन मला क्र खटा का आले सा.
पाहिला पाहिलं का?
चल लवकर.
अरे टांग्याचे पैसे तर देऊन जावा.
कशाच
पैसे टांग्याचे.
पैसे?
मग काय ठरलं होतं?
आपलं काय ठरलं होतं? टांगा पेशल
टांगा पैसे
माणसं दोन,
माणसं दोन, पुढे बसणाऱ्याला माग बसणाऱ्याला.
पंचवीस रुपये.
दहा रुपये
आम्ही कुठे बसलो होतो?
माग.
तू कुठे बसला होता?
मग कशाला आहे घालाय बसलास?
आमच्या दोघांच्या वीस रुपये कट करून.
मला एक सांग, तुम्ही बसला होता पाठीमाग, मी बसलो होतो पुढं.
हा हा काय पंचवीस रुपये.
पुढं बसणाराला पंचवीस रुपये, पाठीमाग बसणाराला दहा दहा रुपये.
आमच्या दोघांचं वीस रुपये कट करून घे, राहिलेला पाच रुपये आमचा आम्हाला जाऊ.
मला एक सांग, जर मी टांग्यात बसलो नसतो तर हा टांगा हाणायचा कोणी?
हा
दगडाला आणायचा होतास. आम्हाला माहिती आहे.
आपली आई घालायची खाली उतरायचं आणि दगडानं घोडा हाणायची.
माझं मला पैसे टांग्याचं दिलं तर बरोबर आहे.
कोणाचा देत नाही आमचा आम्हाला पाच रुपये.
ए, पैसे दे.
मला सांग, पुढे बसणारा पंचवीस रुपये, माग बसणार दहा हजार रुपये, आपल्या दोघात झाले किती? वीस रुपये, राहिलेले पाच रुपये दे.
म्हणजे राहिलेला पाच रुपये तुला द्यायचा आहे. वा, मला बी ह्या कराड शेठचा महिब्या टांगावाला म्हणतात. तुला कशी टांग
अरे माहिती असू नाही तर माझा बंबूर असू, मला काय करायचं?
तुला कशी तुला कशी टांग लावायची मला चांगलं कळतं. पाचशेच पाच पाचशे नाही जर वसूल केलं तर हा महिब्या टांगेवाला सांगितला. हो पाहुणा नमस्कार.
नमस्कार. आता कसा गोड बोललास काढल्यागत?
पाव काढल्या
न मग आता कसं गोड बोलला? गावची आई यात्रा.
पाहुणं मला एक सांगा, तुम्ही कराड सिटीमध्ये नवीन आहे, तुम्हाला जायचं आहे कुठं?
आम्हाला तमाशा ठरवायचा आहे.
आम्हाला कराड केंद्राला तमाशा जिथं असते ना तिथं आम्हाला तमाशा ठरवायचा.
हा, अहो मग का बी आलाय तुम्ही?
अरे वा वा वा.
मग म्हणजे तुम्हाला तमाशा ठरवायचा आहे. हा मग काय काळजी करताय? तमाशाच्या ठिकाणी तुम्हाला नेतो, पण एक काम करावं लागेल.
काय?
आता जर ह्यो टांगा मी इथं उभा करून राहिला तर माझे दिवसाचे शे पाचशे रुपये बुडणार आहे की नाही? मग तुम्ही जर मला एक पाचशे रुपये जर देत असाल तर तुम्हाला मी तमाशा ठरवून तमाशाच्या ठिकाणी पोच करतो.
नाही, मारल्याबद्दल तुला हजार रुपये देतो, पण तमाशा चांगला ठरवून दे.
तमाशा तमाशा एक नंबर आहे.
कोणाचा?
अहो काय सांगाय तुम्हाला, वग सम्राट तानाजी भोसले वाघेरकर लोकनाट्य तमाशा मंडळ एक नंबर तमाशा आहे. कलावंत देखील त्यांचे चांगले आहेत.
बर,
त्या तमाशाचा कार्यक्रम आता नेवरीमध्ये चालू आहे, नेवरी मुक्कामी चालू आहे. त्याचा तुम्हाला नेतो, त्यांचा कार्यक्रम लावतो आणि तुमची काय असेल ते सुपारी ठरवा आणि तुम्ही कार्यक्रम ठरवा, पण आधी पाचशे द्या लागेल.
तुला चोख देऊ का कॅश देऊ? आलं का तसं ना पैसे सुट्ट्या नाही तर म्हणून म्हणतोय पाचशे पाहिजे ना.
पाचशे दे पाहुणं.
ए बाप्या जाऊ दे, गेला तर गावाचे पैसे जातील पण गावाला तमाशा मिळतोय. पण तमाशा चांगला पाहिजे.
तमाशा एक नंबर, तमाशाचा नाद करा नाही. कलाभूषण तानाजी भोसले वाघेरकर वग सम्राट लोकनाट्य तमाशा मंडळ नेवरीमध्ये चालू आहे.
हा
त्याला काय तर दे.
मला पाचशे द्या, पाचशे द्या.
देतो देतो, चल तुला संडासात देतो.
वेळ नको, ताबडतोब चला, तुम्हाला धावतो मी.
कसं आहे माहितीये का, विट्यातलं माझं शेट्यम बंद पडलंय.